किंवा त्यापुढच्या कुठल्याही स्त्रीचं, मग ती घरी काम करणारी असो किंवा ऑफिसला जाणारी असो, त्यांचं वजन वाढतंय किंवा माझं ओटीपोट खूप वाढतंय, मांड्यांभोवतीची चरबी खूप वाढली अशी तक्रार असते. मग आता फक्त यांचंच वजन का वाढतं, त्यामागं काही कारणं आहेत का, ती बघायला पाहिजे आपण. एकतर यांचं रुटीन खूप वेगळं असतं. म्हणजे त्या घरी राहणाऱ्या असतील किंवा ऑफिसला जाणाऱ्या असतील, सकाळी त्यांना खूप गडबड असते. मुलांचे डबे असतात, नवऱ्याचा डबा असतो, त्यांचा नाश्ता असतो. मग हे सगळं करता करता गडबडीमध्ये त्यांचे दोन चहा तोपर्यंत होऊन जातात. त्या स्वतः तर काही नाश्ता करत नाहीत. मग एकदा नवरा मुलं बाहेर गेली की मग त्या थोडंसं हुश करतात आणि शेजारणीसोबत एखादा चहा परत घेतात. मग असा चहा घेतल्यामुळं त्यांची भूक मरून जाते. आणि त्यानंतर त्यांच्या पुढे बरीच कामांची यादी असते. म्हणजे त्यांची स्वतःची आंघोळ असते, पूजा असते, धुनी भांडी असतात, आवराआवर असते, झाडू पोछा असतो, एक ना अनेक कामं असतात, दुपारचा स्वयंपाक पण असतो. मग त्यांना काय वाटतं की आपण आता जर नाश्ता केला किंवा काही खाल्लं तर आपण सुस्तावून जाऊ आणि पुढची कामं आपल्याला होणार नाहीत. त्यामुळे त्या चहावरच दुपारपर्यंत काढतात. काही जणी तर मिसरी लावतात, गुटखा खाणाऱ्या पण बायका आहेत, त्यामुळे त्यांना असं खूप एनर्जी आल्यासारखं वाटतं, कामाला उत्साह येतो असं त्यांचं म्हणणं असतं. मग एवढं सगळं होईपर्यंत दीड दोन अडीच होतात आणि मग त्यानंतर त्या जेवायला बसतात. मग जेवायला काय करतात तर फ्रीज उघडायचा, त्यातला शिळा भातच घे, भाजी घे, रात्रीची पोळीच घे, भाजी नसेल तर चटणी घे, लोणचं घे, असं करून खायचं. आणि त्यानंतर मग त्यांना वाटतं की आता खूप काम झालं, मला आराम करायला पाहिजे. मग त्या झोप काढतात बऱ्यापैकी. किंवा ऑफिसमध्ये जाणाऱ्या बायकांना तर झोप पण मिळत नाही. पण होतं काय की आता आपल्या काही काम करत नाही आहे, आपल्या शरीराला एनर्जीची गरज नाही आहे त्यावेळेला, त्यावेळेला आपण जास्त कॅलरीज घेतल्यात, मग त्याचं चरबीमध्ये रूपांतर होतं. संध्याकाळचं रुटीन तेच असतं की स्वयंपाक करायचा, नवऱ्याला मुलाला जेवू घालायचं आणि त्यानंतर जेवायला बसायचं. मग थोडंसं नवऱ्याच्या ताटातलं उरलं ते घे, मुलाच्या ताटातलं उरलं ते घे, थोडीच पोळी राहते, थोडाच भात उरतोय किंवा थोडीशी भाजी आता कशाला शिल्लक ठेवायची म्हणून मग संपवायची. म्हणजे संध्याकाळचं रात्रीचं जेवण असं असतं की हे संपवायचं म्हणून खायचं, आपल्याला गरज आहे शरीराला म्हणून खायचं नाही. मग त्यानंतर बऱ्यापैकी आपण लवकर झोपून जातो. मग ह्या जादाच्या कॅलरीचं काय होईल, ती चरबी कुठ चरबी कुठं साठेल? आपले हातपाय कधी जास्त जाड होतात का? नाही होत, कारण हातापायाच्या त्वचेखाली एवढी कॅपॅसिटी नसते हो चरबी साठण्याची. ती कॅपॅसिटी कुठं असते तर पोट, मांड्या, कंबर, आणि तिथली चरबी जास्त वाढते.